श्री भगवान जिव्हेश्वर विजय ग्रंथ अध्याय पंधरावा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. ब्रह्मानंदा सद्गुरु संताचा धरुण अवतारू, जगाचा करीतसे उद्धारू, आपी आपण एकटा तूच धरुण गुरुरूप, तूच होऊन शिष्य साक्षेप, विद्याभ्यास खेप, तूच टाकीसी पापाची, तुझे अंगी दोन्ही कला, तूच होशी रे गोपाळा, मायेचा लागला जिव्हाळा, वाढती कळा तुझे अंगी, तुझा तुची निर्धारी, खेळ करीसी चतुरी, ऐसी असे परी तुझे अंगी जाणीजे. चौदावे अध्यायी निरूपण, नारदाचा उडविला भ्रम, लेकरा हाती त्यासी ज्ञान सांगितले देवाने. नारद झाला संतप्त, म्हणे परके हस्ती निश्चित, माझा अपमान सत्य केला असे शेषशायीने. सुशीळाचे राज्यातून आला क्षीरसागरा जाण, केले देवासी नमन, बोले रागाने ते धवा. देवा संत समागम लाभ येथेच दाखवून, सांगावे होते पूर्ण मग ऐसे का मजसी. त्या बालका हाते कान टोचविले परते, मीही तुझे पारिपत्य त्याचे हाती करविन. आज नेम माझा खरा, तुझही उडविन वनांतरा, तू अवतार घेसी खरा मग दाखविन तुझसी. तुझा वैरी माझे हाती, पाहे दाविन तुझ प्रती. ऐकून देव हसती नारदाकडे पाहुणी. नारदत्वा केला विचार, मी जाणतो अंतर, तरी तुझे मनी येईल ते सत्वर, कर निर्धारे सुजाणा. नारद उठला ते क्षणी, आला सुशीळ राज्य भुवनी, मुलाचे मस्तकावर हात ठेवणी दिदला अभयवर तयासी. नाम ठेविले कर्ममोचन. बारा वर्षाचा झाला सुशीळ नंदन, पित्यास वाटते जाण पुत्र स्थापावा राज्यासनी. सर्व राजे बोलावून आसनी बैसविला कर्ममोचन. सुशीळ नृपती जाण गेला आपण तपासी. कर्ममोचन राज्य करी नारदा आले तया घरी, म्हणती पूर्वीचा आठव करी काही अंतरी बालका. कर्ममोचन विचार करीत मी कीटक होतो सत्य, पुढे राघू जन्मात दर्शन झाले नारदाचे. मग पक्षाचे जन्मी आलो जाण, तेथे भेटला गुरुराज येऊन, मग राज्यपद पाहून राज्य करीतो निर्धारे. आता त्याच संतासी भाषण करीतो तयावेळी, वेळोवेळी चरणासी शिर ठेवितो साक्षात. आता काय होणे भाग्यासी, हे राज्य देता दानासी, शतगुण घेऊ पूर्वजन्मासी हा निर्धार वाटतो. नारद चरणी शिर ठेवी तसे वारंवार, ब्राह्मण बोलाविले समग्र दिदले राज्य दानासी. आपण जाऊन वनात तपश्चर्या बैसला करीत, जन्म काळपर्यंत पुनर्जन्म घेतला. शतगुण राज्य मिळाले तयासी, हा आठव झाला बालकासी. आता राज्य द्यावे दानासी, ऐसे चौदा वेळ केले बालके. स्वर्ग मृत्यू पाताळ ठिकाण ठेविले नाही तिळ, देवदानवा सुटला पळ, जागा मिळेना तयाला. पुण्याचा जोर फार चौदा जन्म निरंतर राज्यदान केले फार देव थरथरा कापती. पंधराव्याने जन्म घ्यावा पुन्हा दान करावे ऐसा हेवा तव ब्रह्मा विष्णू महेश देवा चिंता उत्पन्न जाहली. म्हणती आपणास नाही ठाव देवही जिंकिले सर्व थरथरा कापे इंद्रराव गेले इंद्रपद म्हणूनी. तव सर्व देवा समवेत आले त्यासी शरणागत त्राही त्राही म्हणत उभे राहिले भोवताले. अंगी तपाचा जोर बोलू न शकती समोर सर्वजण त्याचे समोर गोष्टी विसरले बोलता. तव पुसे कर्ममोचन का आले हो मिळून येण्याचे कारण सांगा तुम्ही सकळही. तिन्ही देव जोडूनी हात बोलते झाले तूर्त आपण राज्य करावे सत्य म्हणून सांगतो तुम्हासी. तुम्ही चौदा जन्म जाण राज्य केले दान आम्हासी नाही ठेविले ठिकाण बैसावया कारणे. तुम्ही राज्य करा निर्धारी आम्ही सर्व देव तुमचे घरी राबत जाऊ मिळून द्वारी सांगाल त्याप्रमाणे. जे सांगाल काम आपण ते करीत जाऊ सप्रेम जाण शब्दास तुमच्या न्यून पडू देणार नाही जाणीजे. त्याच वेळी सर्वजनी भाक दिदली देवांनी चौदा जन्माचे राज्य देऊनी टाकीले असे निर्धारे. तोच झाला रावण सीतेला नेले चोरून तोची कीटक राघू जाण राज्यपदी पावला. पुढे विष्णू झाले श्रीराम दशरथाचे पोटी अवतार धरून रडया लाविले रात्रंदिन तया विष्णूशी नारदे. नारदासारखा पराक्रमी जाण कोणी नाही पूर्ण संत समागमाचे फळ जाण करुण दाविले पुरते की. चौदा जन्म राज्य दिधले म्हणून चौदा चौकड्या राज्य त्या कारण सर्व देव आपुले समान करुण घेतले ते वेळी. तोची रावण निर्धारी त्यासी दिदली लंकापुरी राज्य केले परोपरी तया लंके माझी की. पुत्रपौत्रादी संपत्ती तेव्हा चढली त्याचे हाती मूळ कथेची रीती ऐसी असे जाणीजे. या कथेच्या मुळापासून केले असते कथन ग्रंथ वाढला असता समुद्राप्रमाण म्हणून सांगितले सारांश रूपे. संत समागमाचा महिमा थोर ऐसा वाढतो साचार त्यांचे चरणांचा प्रकार एवढा थोर असे की. संतासारखी देणगी आणि कास होणार नाही जगी संतासी शरण जावे लगबगी प्रताप मोठा चरणाचा. म्हणून सांबा सारिखे चरण धरिती सखे वंदन करीतो निशंके तया संत चरणाला. ब्रह्मा विष्णू महेश्वर नमस्कार करीती वारंवार संताचा महिमा थोर उपमा नसे कोणाची. कल्पतरुची उपमा त्यासी न लागे संत चरणासी कामधेनू सरसी हेही राहे एकीकडे.
म्हणून वंदावे चरण, अहोरात्र करावे चिंतन, त्याचे प्रसादाने भगवान मिळे क्षणात. शंकर सांगे जिव्हेश्वरासी, संताची महिम्यासी, जो शरण जाईल चरणासी, त्याचे पुण्यासी पार नाही. जिव्हेश्वर पार्वती लागून तुम्ही सांगितला सद्गुरु पूर्ण, तो प्रसाद तुमचे कृपे करून पावन झाला निर्धारी. एके दिवशी सकाळी जाण जिव्हेश्वर पूजा आटोपून मागात बैसला त्वरे करुण, तव शंकर पार्वती पातले. येऊन बैसले मागाजवळी, तेव्हा बोलता झाला साळी, हात जोडून ते वेळी शंकर पार्वती कारणे. देवा हे शरीर चालते कोणाचे आधारे, याचा सांगा निर्धार मजलागी देवा. उभयतांना शंकर सांगू लागले आधार, पार्वती आणि जिव्हेश्वर साचार ऐका म्हणती दोघे जना. मग एकाग्र करुण सादर ऐका दोघे जण, तुमचे मनाचा संशय जाण फेडतो जाना आताची. ब्रह्मापासून झाले शून्य, शून्यापासून आकाश जाण, आकाश सर्व उद्भवून ठेले असे एकदा. प्रथम शून्यापासून पुढे झाले कोण, याची सांगतो खुण तुम्हा दोघासी. तया शून्याच्या पोटी गगन झाले उठा उठी, याचे विवंचनाची दिठी परिसात तुम्ही की. पुढे गगनापासून वायू झाला उत्पन्न, तया वायूपासून तेज झाले निर्धारी. तया तेजापासून आप झाले निर्माण, पृथ्वी आपाचे पोटी जाण झाली असे की. यासीच म्हणती पंचभूत एकेकापासून होत, हे पाच मिळून शरीर जाणत एकेकासी घेऊनी. एकेकासी सोडिता शरीर चालेना सर्वथा, या पंचभूतापरता कोणी नसे निराळा. ही पंचभूते विस्तारली एकेकासी घेऊन चालली, परी प्रेमत्वाची खोली गुरु वाचून समजेना. प्रेमतत्व तेच मूळ, पुढे पाचांचा गोंधळ, प्रेमतत्वापासून अढळ सर्व खेळ चांगला. जिव्हेश्वर पुसे शंकरासी, देवा पंचतत्वे सांगितली आम्हासी. प्रेमतत्वाची उभवनी सरसी, तुमचे कृपेने समजली. पाचाचे म्हणती पंचवीस, याचा निकाल आम्हास सांगा तुम्ही जगदीश, कृपा करून दयाळा. एकेका तत्वापासून कोणकोणते झाले गुण, याचा विस्तार आपण सांगावा आम्हासी. पृथ्वी तत्वापासून पाच झाले गुण, ते सांगतो निवडून तुम्हा लागी. अस्थि झाल्या सुरस, दुसरी नाडी म्हणती जयास, मांस तिसरे विशेष, चौथा त्वचा जाणीजे, पाचवे केश जाण. हे पाच पृथ्वी तत्वापासून झाले असे उत्पन्न ऐक जिव्हेश्वरा. आता आपापासून पाच झाले गुण, ते सांगतो निवडून तुम्हा सखी. लाळ म्हणती जयासी, शुक्र जाण निश्चयसी, शोणित तिसरे परियेसी, मूत्र चौथे जाणीजे, केश पाचवे खरे. ऐका अपाचे पाच गुण खरे, सांगितले सविस्तरे निवडून तुम्हासी. आता तेज तत्वाची परी निवडून सांगतो निर्धारी, तुम्ही ऐकावी चतुरी चित्त देऊनिया.
तेजतत्वापासून गुण झाले उत्पन्न, क्षुधा निघाली येथून दुसरी तृष्णा जाणीजे, आळस तिसरा जाण, चौथी निद्रा गुण निधान, पाचवे सुख सैरा वैरा जाण तेजतत्वापासून. हे पंचगुण तेजापासून झाले जिव्हेश्वरा उत्पन्न. आता पुढे परियेसी जाण सांगतो खुण तुझ लागी. वायुतत्वाचे गुण निश्चयसी ते सांगतो तुझ पाशी, ऐक जिव्हेश्वरा परियेसी चित्त देऊनी. वायुतत्वापासून कोणते झाले गुण हे सांगतो तुझ कारण ऐकपा. चलन जाण एक, दुसरे वळण सुरेख, आकुंचन तिसरे देख, प्रसरण जाण चौथे, पाचवे निरोधन परियेसी हे पाच गुण तुझसी ते सांगितले तुझ पासी वायू तत्वाचे. हे पाच झाले वायूपासून, पाहे अंतरी शोधून खरे की खोटे जाण आदि अंत आपुला. आता आकाश तत्वापासून पाही पाच गुण झाले लवलाही ते सांगतो तुझलाही म्हणजे झाले पंचवीस. आकाशाचा गुण मोठा तू ऐक रे सुभटा, अंती मोक्षाचा वाटा प्राप्त होतो येथुनी. जनलज्जा प्रथम, मोह दुसरे प्रमाण, भय तिसरे जाण, राग चौथा जाणीजे, शांती होय पाचवी सुरस, हेच गुण ऐक सरस. आकाश तत्वाचे निशेष गुण सांगितले तुझ लागी. ऐसे पंचवीस गुण तुझ सांगितले निवडून, हे सर्व मिळून तीस गुण झाले की. पाच तत्वापासून पंचवीसाची मेळवळ, एकंदर तीस जाण तुझ जिव्हेश्वरा कळले की. तेव्हा जिव्हेश्वर पुसे शंकरासी, देवा अवघी तत्वे सांग मजसी, राहिले किती निश्चयसी याचा निवाडा करावा. तीस ऐकिले पहिल्यापासून, आता राहिले किती जाण याची निवड तुमच्या मुखे करून ऐकावी ऐसे वाटते. तेव्हा बोले शूळपाणी, पाच तत्वांची मांडणी तीही सांगतो तुझ लागुनी ऐकपा सुजाणा. नमस्कार केला स्वकुळाने, सांगा देवा मज कारणे, भ्राती मनाची तुझ नेने जगद्गुरु दयाळा. अनादिसिद्ध जगद्गुरु बोलते झाले दया सागरू, आणखी पाच तत्वांचा विचारू सांगता झाला साळियासी. शब्द स्पर्श रूप रस गंध हे पाच गुण प्रसिद्ध, ऐक बाळा सावध या पाचाचे गुण ते. आता झाले पस्तीस पहिल्यापासून निशेष, ते तुवा ऐकिले सावकाश जिव्हेश्वर साळिया. मूळ राहिले एक तत्व जाण, अवघ्या तत्वाचे मूळ स्थान, ते सद्गुरु वाचून प्रमाण कळणार नाही मूळ तत्व. प्रेमतत्व म्हणती जया, जरी सद्गुरु करीती दया, तरीच ई प्रत्यया इतरासी कळेना. सद्गुरु करावा समर्थ, तेव्हा फिटता ती आर्त, नाही तरी अधःकुपात प्राणी पडेल व्यर्थची. मनुष्य जन्मा येऊनी हानी केली त्यांनी, व्यर्थ जंत जन्मोनी काही उपयोग पडेना. सांगून आंधळे जन होती, जाणून उडी टाकीती, हे काय करू गुरुचे हाती शब्द ठेवावा तयावरी.
आता पाचाचे ऐक गुण तुझसी सांगतो निवडून, ऐक रे बाळा खून एकाग्रमन करुणिया. शब्दगुण आकाशाचा, स्पर्शगुण वायूचा, रूपगुण तेजाचा जान स्वकुळा अंतरी, रसगुण आपाचा, गंधगुण पृथ्वीचा, ऐसा पाच तत्वांचा विस्तार झाला जाणीजे. प्रेमतत्वासहित जाण छत्तीस मुळापासून, हे तुझ सांगितले मुळापासून पहिल्यापासून गुणनिधी. तवसाळी बोलत हा पिंड कैसा होत, याची सांगावी मात कृपा करुण शंकरा. तो मातेच्या उदरी कैसा वाढतो निर्धारी, ऐसा जठराग्नी भीतरी तयार कैसा होत असे. कैसेही खावे अन्न तरी जाते भस्म होऊन, हेच आश्चर्य मज लागून वाटते की शूलपाणी. याची सांगावी रचना होईल शांती माझे मना, स्थिर राहील कल्पना जेथच्या तेथे की. तेव्हा उमा शंकर देते झाले उत्तर, ऐका दोघे सविस्तर एकाग्रमन करुणी. स्त्री पुरुष रमता जाण आनंदे करिता मैथुन, मस्तकातून मदन उतरून येतसे नळीद्वारे. तेथे रजस्वलेचे रक्त पवन तिसरा मिलाफी होत, तिन्ही मिळोनी तेथ मूस ओतली जाते एक जागी. मूस ओतलिया जाण आनंदाचे योगात मैथुन, तेच गुण लेकरास जाण उठता ती जाणीजे. रागात करिता मैथुन तोच गुण गर्भास जाण उठतो हे सत्यपूर्ण संशय नाही यामध्ये. आनंद भरित असता तोच गुण तत्वता त्या लेकरा जाण सर्वथा यात अंतर पडेना. काही अंमल करुणी रमती तेच गुण गर्भास येती, गुंगे बहिरे लेकुरे होती वेडे पिसे जाणीजे. कर्म प्रारब्धाचे योगे करुण लंगडे लुळे होती जाण, आंधळे मुके प्रमाण कर्मयोगानेच जाणीजे. जैसी करणी करावी तैसी फळे भोगावी, लोकास पाहून स्वमने दुखवावी व्यर्थ किरे मूर्खवत. मूळ देहच विटाळाचा जाण वरती लावितो ब्रह्मज्ञान, मज शिवू नका म्हणून ऐसे सांगे जगासी. ज्या रजस्वलेस चालते रक्त म्हणून तिसी दूर बैसवीत, त्याच रक्तरेतापासून होत शरीर हे जाणीजे. असा विटाळाचा गोळा वरती होतसे सोहळा, अंतरीच्या मळा धुतलेच नाही. देहाचा पाहता विचार सर्व विटाळाचे शरीर, यात निर्मळ विचार काहीच एक दिसेना. तेव्हा बोले स्वकुळ जाण हा शुद्ध तरी कशा योगे करुण, याची सांगावी खुण मज प्रती शंकरा. शुद्ध होण्याचा विचार मज सांगाजी सत्वर, तुमचे ऐकता उत्तर शरीर माझे थरारिले. हर हर देवा मोठे कठीण रजस्वलेचे रक्तापासून उत्पत्ती दिसती जाण या शरीराची. शुद्ध होण्याचा रस्ता दाखवाजी मज आता शंभो राजा उमाकांता म्हणून चरण धरियेले. मग बोले शूळपाणी गुरुमंत्र ऐकले श्रवणी तेव्हाच हा शुद्ध होऊनी निर्मळपणी राहील. विना सद्गुरु वाचून शुद्ध न होय शरीर जाण तेव्हाच याचा विटाळमुळी होऊन जाईल रे जिव्हेश्वरा. आता या गुरुची विवंचना पुढे सांगेल जाना जन्मा आल्याची रचना सांगतो तुझसी. आता पुत्रकन्या कैशा होती याची सांगावी रीती मनाची फिटेल भ्रांती सद्गुरुराया शंकरा. रक्त आणि रेत मुसी माझी जमत अधिक होता रेत पुत्र जन्मे तयठाई. रक्त जास्ती होता रेत कमी पडता कन्या जन्म पावे तत्वता जानकी रे जिव्हेश्वरा. ऐसा कन्या पुत्राचा विचार सांगितला सविस्तर याचे ध्यान तू ठेव निरंतर आपले मनिकी. देवा आणखी एक पुसणे राहिले तुम्हा कारणे नपुंसक कशा रीतीने होता ती सांग देवा. सर्व शरीर सारखेच असून तैसा का होतो जाण याचा निवाडा मज कारण सांग देवा शूळपाणी. शंकर देती उत्तर रक्तरेत होता बरोबर नपुंसक होतो तयार जाणीजे बालका. जास्ती कमीचे सांगितले लंगड्या खुळ्याचे निवेदिले आता गर्भस्थान राहिले ते सांगतो आहे तुझसी. ऐशी रक्तरेतासी मूस एक वटली सायास कैसा वाढतो विशेष हे तुझला सांगतो. स्वाधिष्ठानाच्या वरुते मणिपुराच्या खालते दोन्हीच्या मध्यभागाते पिंड वाढे चांगला. पहिल्या महिन्यामध्ये जाण डळमळ करीतो मदन जिकडे हाले तिकडे जाण डोलू लागे स्वच्छंदे. दुसरा मास लागता गोलाकार होय तत्वता काही आकार नाही पाहता तया गर्भासी. तिसरे मासी शिर आकार झाले त्या गर्भास साचार रात्रंदिवस वारंवार वाढतसे अंतरी. चौथा महिना लागता हातपाय फुटती तत्वता क्षणोक्षणी झाला फिरता तया गर्भा माझारी. पाचवे मासी पंचभूत जाण पृथ्वी आप तेज वायू गगन हे सर्व मिळून एकवटले ठिकाणी. सहावे मासी जाण नखशिरादी केले उत्पन्न केस फुटती तैपासून षडविकार झोंबले. दिवसेंदिवस कांती गर्भिणीस दिसती तया गर्भाचे तेजदीप्ती तया स्त्रिये लागी की. मग सातवे मासी प्राण घातला गर्भासी लोचन उघडून मानसी पाहू लागला आतमध्ये. जव चोहोकडे पाहे विलोकून तव मलमूत्रामध्ये जाण दुर्गंधी आणि रक्ताने शरीर सर्व भरियेले. खाली शिरवरती पाय कैचे सुख तया होय मग स्मरण करी लवलाहे काढी दयाळा येथुनी. सोहम शब्दाचा उच्चार करीतसे वारंवार रात्रंदिवस अष्टौ प्रहर सोहम सोहम करीतसे. एक पळभर जाण मंत्र न विसरे करी स्मरण अशा वेदनापासून काढी देवा मजाता. तुमचे नामाचा विसर पडू देणार नाही क्षणभर भगवंता मजसी येथून तार पुन्हा गर्भवास न घेमी. आठवा मास लागला वेदना होती मातेला क्षण एक चैन तयाला गर्भामध्ये पडेना. नववा मास जाण लागला गर्भा कारण तेव्हा माता अति दीन होऊन आक्रंदू लागे ते धवा. सुटला गर्भस्थितीचा वारा माता कापे थरथरा हा गर्भपणा नोहे बरा प्राण नेई माझा की. सहस्त्र विंचवाच्या वेदना एक सरशा लागल्या जाना ते दुःख कोणा सांगवेना शंकरच रक्षी ते वेळी. धन्य देवाचे कौतुक गात्रे ढिली झाली देख द्वारे फाकली आपले सुख जननीचे ते वेळी. लोटून घातला बाहेरी मग पडली अवघीच विसरते अवसरी सोहम शब्दाचा आवाज गर्भाभीतरी तेथेच राहुणी पै गेला. सोहम मंत्र विसरून केव्हा केव्हा आकांत जाण एकसारखा फोडीला तयाने कोणासी तो ऐकेना. चोहोकडे पाहू लागला मायेमध्ये भुलून गेला माता पित्यासी हर्ष झाला पुत्र झाला म्हणून. मग करिता धावा धावी कोणी लाविती समयी कोणी थाळा वाजविती ते समयी पुत्र झाला म्हणून. सर्व गुंतले कामात तेथे देवास कोण पाहत देवे दिदला ऐसा म्हणत कोणीच नाही तेथे की. पुढे कथा सुरस श्रवण करा सावकाश मी तुमचा दासानुदास संत किंकर जाणीजे. इति श्री साळी जिव्हेश्वर महात्म्य पुराण श्रवण करिता दोष जाण जळती मुळापासून पंचदशोऽध्याय गोडः. श्री शंकरार्पणमस्तु. इति श्री भगवान जिव्हेश्वर विजय ग्रंथस्य पंचदशोऽध्यायः समाप्त.